आज आहे आमच्या सोनाली मामीचं डोहाळ जेवण. तर आमची सोनाली मामी बर्फी काढते की पेढा हे पाहण्यासाठी व्लॉग स्किप न करता पूर्ण पहा. तर आत्ता आम्ही पशा मामासोबत चाललो आहोत दिघ्याला, कारण शामूल मामाची बायको म्हणजे सोनाली मामीचा डोहाळ जेवण आहे आणि ते राहतात दिघ्याला. तर चला आपण जाऊया.
चला तर यांच्या आपण पोहोचतच आलो आहे. कुठे आलो आपण? दिघ्याला.
दिघ्याला.
मी पोहोचलो दिघ्या.
I guess आम्ही दिघ्याला पोहोचलो आता.
शामूल काकाकडे.
शामूल.
दिघ्याला पोहोचलोय आम्ही.
काय नाव काय त्या हॉलचं?
हनुमान मंदिर.
ह्याचं नाव काय पण?
तर तलाव आहे ते मामाच्या घराच्या इथेच.
आता हॉल जवळ पोहोचलेलो आहे. हॉलचं नावच दिसत नाही. काय आहे? हुतात्मा मोरेश्वर काशीनाथ गोते हा सभागृह. ठीक आहे, अपने अप्पा भाऊ इथे आहे.
पहा किती सुंदर डेकोरेशन केलं आहे आपल्या सोनाली मामीच्या डोहाळा जेवणासाठी. इथे आपलं फेमस कॅरेक्टर बेबी बॉस लावण्यात आला आहे आणि ब्ल्यू आणि पिंक अशी थीम आहे. इथे पहा खूप सारा खाऊ ठेवला आहे आणि अगदी आमच्या मामीला आवडतो ते पदार्थ ठेवले आणि छोटीशी बाहुली. फोटोशूट करण्यासाठी हे क्यूट ॲक्सेसरीज आमच्या सुचिता मावशीने बनवले आहेत. मस्त रेडी झाले, छान दिसते, एकदम छान दिसते, मस्त दिसते.
नाव सांग. ते मला माझा फोटो नको काढू, मी तुझा काढते. नाव सांग तुझा. नाव काय? काय? रियान. इकडे बघ. ए रियान, इकडे बघ. नाव काय सांग तुझं? काय काय? हे कोणाचा फोटो काढतोय बाबू? दोन दोन मोठे फोटोग्राफर आणलेले आहेत. हे काढा पटापटा फोटो, टाइमपास करू नका. मामीचा फोटो काढा, काढा मामीचा फोटो. मोठे फोटोग्राफर आहेत ते. अहो कितीची ऑर्डर आहे? ऑर्डर कितीची आहे? काय खरं नाही आता, याला काय काम करायची गरजच नाही, दोघं आहेत. हे आता तुम्ही दोघं असे उभे राहा, मामीचा फोटो इथून काढा, लांबून काढा, जवळून येणार नाही, लांबून काढा. आता फोटोशूट चालू आहे सोनालीचा.
नाही, काळा दिसतंय ना, बेबी दिसत नाही.
आता मामीच्या डोहाळा जेवणचा कार्यक्रम सुरू झाला आहे. सगळेजण आता मामीची ओटी भरणार आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
करा, कोणता काढायचा?
गोड लागे कानात कुणी सांगे होणार आता
एकच काढायची.
केशरी बासुंदी गोड पेढा कंदी तुला मुलगी हवी
पेढाच आहे. उचला उचला ओ पेढा. भरवा एकमेकाला.
डोहाळे पुरवा ह्याचे डोहाळे पुरवा, डोहाळे पुरवा ह्याचे डोहाळे पुरवा, पाळण्यातून पाहुणा येणार हो नवा.
आमची बायको काय म्हणते थोडं.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग. आजी तू आबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
या ग सख्यानो चला या ग सयानो, आता डोहाळ तुलीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली फळानी लगडली, हिला पराच्या गादीवर हळू बसवा. किती ग लाजली लाजुनी हसली, हिच्या मनी ते डोहाळे सारे पुरवा. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा.
पाहुणा. वसंत ऋतू आला, मोहरुनी आंबा गेला, कोकिळ कुहू कुहू गाई. चाहूल गोड लागे, कानात कुणी सांगे, होणार आता तू आई. केशरी बासुंदी, गोड पेढा कंदी, तुला मुलगी हवी की हवा मुलगा? कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
कसं वाटलं तुम्हाला आमच्या श्यामल मामाची बायको म्हणजे सोनाली मामीचं डोहाळे जेवण?
केशर लावा आता गोऱ्या हाताला हिच्या, माहेरी जाणार बाई.
मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी मिळते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
परतून ये जेव्हा सासरीच्या अंगणा, युवराजा घेऊन ये.